आहे म्हणून.
काय बोलला का मावशी बाबा?
मग काय काय म्हणतो?
काय म्हणतो?
पायाच्या केसापासून तर डोक्याच्या नखापर्यंत वाचा म्हणतो ही मुतारी कुणाची?
आगा गा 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 गे मावशी, तू उलटली ना बाई, उलटली ना ग.
हा, मी काय महेश का उलटायला?
अगं तू उलटा शब्द बोलली मावशी.
हा.
पायाच्या नखापासून तो डोक्याच्या केसापर्यंत मला काही मूर्ती कोणाची म्हणून असं हा.
असं आहे का? हा ते काय झालं भाऊ म्हातारपणात असं झालं माझ्या दारात नव्हतं ते ये- ये नख गेले वर केस आली खाली
हा. हा. वरती आहे.
अरे भो तुमच्यात नको ना त्याला तुमच्यात ना तू काय बायको बिंको आहे का मी
ओळखलं नाही?
नाही
अगं मी देव आहे देव.
कोणता कपिल देव रमेश देव त्रिदेव असतो चांगदेवची मध्ये हुल हुल कोणता देव आहे तू
नाही. नाही. श्रीकृष्ण परमात्मा.
हा परात्मा आहे काय म्हणे का काय आहे?
कृष्ण कन्हैया.
का नाही या
कन्हैया मीच तो आहे.
तूच तो
गिरधारी.
काय तरी
गिरधारी मुरारी.
अ भो
काय बोलला का बाबा
दूर जाय बर तू हो तू म्हणतोय काय तू जरी म्हणतोय तू
मी दूर जाऊ
अगं तसं नाही ग गिरधारी मुरारी.
आ, व इकडे व इकडे व मुरारी मुरारी आहे गिरधारी तो कुंजवनाचा राजा नंद
मीच तो आहे. गिरधारी. मीच तो.
तू ये
हा.
अरे वय रे घरी झोपरे जाय रे
मीच तो तुझ्या समोर उभा आहे समोर.
अरे जाय रे
ए मावशी काल आपण देव पाहिले बाई ते देव कसे होते?
हा? हा? तो देव कसं का पाय ना म्हशीच्या दलाला सारखं दिसू लागलं.
आणि यो देव कसा आहे पाय तीन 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 दिवस पाच पाच दिवस अंग देत नाही.
पाय ना पाय ना. ए, ठीक ठीक.
हा? गंध प्रवास मारतो.
हा, जाय ना वाय ना तिकडं कुठ्यावर जाय ना आंघोळ बिंघोळ कर बहिणी.
ते त्याच्या मनानं म्हणतो देव आहे म्हणे देव.
काय म्हणत हा?
काल आपण देव पाहिले बाई. ते देव कसे होते का मावशी?
देव कसा होता?
कावळ्या सावळ्या रंगाचा.
कावळ्यासारख्या रंगाचा?
कावळ्या सावळ्या रंगाचा.
हा, काळ्या सावळ्या रंगाचा.
विठेवरती उभे.
विटेवरती उभा.
पायाला आडी.
पायाला आडी.
कठीवरती हात.
कटेवरती हात.
बेमी हिरा.
तो बी हिरवा.
आणि हातात ग मावशी?
आता तर सप्तसुराची बासरी आणि हरणासारखे डोळे.
बासरी. हरण्यासारखे डोळ्याचे.
हा, याचे डोळे पाय जनलेल्या कुत्रीसारखे. हे, हा?
मावशी आणि डोक्यावरती ग?
त्याच्या डोक्यावरती मुकुट होता.
मुकुट होता.
याच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय मला.
त्याच्या डोक्यावर काय शोभणार का मावशी?
याच्या डोक्यावर अं, सडेल कुत्रीचा दार सोबत भाऊ. मग ठोका जरा टाकतो तुला
सरीला गवडीला म्हणत रांगा धरा.
पण ना
काय ग मावशी
जसे त्याच्या धरा रांगा हा धरल्या भाऊ
काय धरा धरा धरल्या धरल्या धरल्या
धरली का नाही?
हा
धरली धरली धरली
खांद्यावरच्या बरोबर डोक्यावरती का?
अं, व तुम्ही वाकडी व वाकडी व तुम्ही रांग वाकडी व अशी सरळ उभे राहा.
काय मग
हा
खांद्यावरचे पदर डोक्यावरती घ्या.
पोरींनो खांद्यावरचे पत्र डोक्यावरती घ्या.
काय ग मावशी? गिदावो गिदावो.
घेतलं रे भाऊ.
घेतला का?
नाव
तू सुद्धा पदर घे.
हा?
तू सुद्धा पदर घे.
अरे वरे निघ रे शिरक रे आकार लावर तुला रे.
मी म्हणतो पदर घे.
अरे अरे.
मी म्हणतो पदर घे.
नाही रे, अरे नाही रे, अरे तू कोण आहे रे?